नमस्कार मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत एका अशा अन्नधान्याबद्दल जे आयुर्वेदातही गुणकारी मानलं जातं आणि आधुनिक विज्ञानातही सुपर फूड म्हणून ओळखलं जातं. ते म्हणजे जवस. त्याचे फायदे काय आहेत, तो कोण खाऊ शकतं, कोणी टाळावे आणि त्याचा योग्य उपयोग कसा करावा. जवसाला मराठीत अळशी तर हिंदीमध्ये अलसी असे म्हणतात. जवसमध्ये मुख्यतः फायबर्स, ओमेगा तीन फॅटी ॲसिड्स, प्रथिने, अँटीऑक्सिडंट्स आणि लिग्नॅनस या घटकांनी भरलेलं असतं. आता आपण बघू जवस खाण्याचे अकरा आरोग्यदायी फायदे काय काय आहे. हृदयासाठी फायदेशीर आहे. जवसामध्ये भरपूर प्रमाणात ओमेगा तीन फॅटी ॲसिड असतं, जे हृदयाला सुरक्षित ठेवतं, रक्तवाहिन्यांमध्ये ब्लॉकेज होण्यापासून संरक्षण करतं आणि कोलेस्टेरॉल लेव्हल कमी करतं. कॅन्सरपासून बचाव करते. जवसामध्ये लिग्नानस नावाचा घटक असतो, जो शरीरात अँटीऑक्सिडंट्स आणि अँटी कॅन्सर म्हणून काम करतो. विशेषतः स्तनाच्या कॅन्सर आणि प्रोस्टेट कॅन्सर टाळण्यासाठी उपयुक्त ठरते. फायबर्सचा उत्तम स्रोत आहे. जवसामध्ये सोल्युबल आणि इन्सोल्युबल फायबर्स असतात, जे पचन सुधारतात, बद्धकोष्ठतेचा त्रास कमी करतात आणि आतड्यांना स्वच्छ ठेवतात. कोलेस्टेरॉल कमी करते. जवस रक्तातील वाईट कोलेस्टेरॉल कमी करते, चांगले कोलेस्टेरॉल वाढवते आणि रक्तवाहिन्यात कोलेस्टेरॉल साचू देत नाही. रक्तदाब आटोक्यात ठेवतो. हाय ब्लड प्रेशरमुळे हार्ट अटॅक, पक्षाघात, किडनी निकामी होणे यासारख्या गंभीर समस्या होत असतात. यासाठी ब्लड प्रेशर नियंत्रित असणे आवश्यक असते. जवस नियमित खाण्यामुळे ब्लड प्रेशर नियंत्रित राहण्यास मदत होते. त्यामुळे हाय ब्लड प्रेशरचा त्रास असल्यास आहारात जवसचा वापर उपयोगी ठरतो. डायबेटीसमध्ये फायदेशीर. जवस फायबर्स आणि अल्फा लिनोलेनिक ॲसिडमुळे ब्लड शुगर नियंत्रित ठेवतो. त्यामुळे डायबेटीस असणाऱ्यांनी आहारात जरूर समाविष्ट करावा. ॲनिमिया कमी करतो. जवसामध्ये लोह असतं, जे शरीरातील रक्तात हिमोग्लोबिन वाढवायला मदत करतं. लिव्हरसाठी उपयुक्त. जवसामधील अँटीऑक्सिडंट्स बॉडीला डिटॉक्स करतात, ज्यामुळे लिव्हर प्रॉब्लेम दूर होते. हाडे मजबूत करतो. रोज एक चमचा जवस पावडर खाल्ल्याने आपली हाडे व सांधे मजबूत होतात. वजन आटोक्यात ठेवते. फायबर्समुळे पोट भरल्यासारखं वाटतं आणि भूक कमी लागते, त्यामुळे वजन नियंत्रणात ठेवता येतं. शाकाहारी लोकांसाठी जवस खाणे म्हणजे सुपरफूड आहे. मासे खाणाऱ्या लोकांना माशांमधून ओमेगा तीन फॅटी ॲसिड मिळत असते. पण शाकाहारी असणाऱ्या लोकांचे काय? हृदयाच्या आरोग्यासाठी ओमेगा तीन फॅटी ॲसिडची अत्यंत आवश्यकता असते. त्यामुळे ओमेगा तीन फॅटी ॲसिड मिळण्यासाठी आहारात जवसाचा जरूर समावेश करावा. आता आपण बघू जवस कसा खावा. कच्चा जवस पचायला जड असतो, त्यामुळे तो हळूहळू भाजून पूड करून घेणं अधिक चांगलं.
जवसाचे भाजून पूड करून दररोज एक ते दोन चमचे ताकात, कोशिंबिरीत किंवा चटणी म्हणून तोंडी लावता येते. मात्र जवस खाण्याचे नुकसान देखील आहे. कोणी जवस खाऊ नये ते आपण बघू. जवस हे अनेक पोषक घटकांनी युक्त असते. असे असूनही काही लोकांसाठी ते थोडे अपायकारक ठरू शकते. जवस अधिक प्रमाणात खाल्यामुळे अतिसार, पोटदुखी, गॅसेस, बद्धकोष्ठता यासारख्या समस्या होऊ शकतात. गरोदरपणात जवस खाऊ नये. इस्ट्रोजेन हॉर्मोनप्रमाणे जवस कार्य करत असल्याने प्रेग्नन्सीमध्ये व डिलिव्हरीनंतर काही दिवस जवस खाणे टाळावे. डॉक्टरांचा सल्ला घेऊनच जवस खावा. रक्त पातळ होण्याचे औषध घेत असाल तर जवस घेण्याआधी डॉक्टरांचा सल्ला घ्या. अति उष्ण प्रकृतीच्या लोकांनी जवसाचं प्रमाण मर्यादित ठेवावं. जवस खाण्यामुळे रक्तातील साखर एकाएकी कमी होऊ शकते. त्यामुळे डायबेटीस रुग्णांनी जवस खाताना थोडी खबरदारी घ्यावी. डायबेटीस रुग्णांनी जवस अधिक प्रमाणात खाणे टाळावे. जवस खाण्यामुळे ब्लड प्रेशर कमी होत असल्याने लो ब्लड प्रेशरचा त्रास असणाऱ्यांनी जवस खाणे टाळावे. थोडक्यात काय तर जवस हा जितका गुणकारी आहे तितकाच काही लोकांसाठी काळजीपूर्वक खाणं आवश्यक आहे. कोणताही आजार, औषधोपचार सुरू असेल किंवा विशेष प्रकृती असेल तर जवस खाण्याआधी डॉक्टरांचा सल्ला घेणं हाच सर्वोत्तम पर्याय आहे. मंडळी, video आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन जरूर दाबा. धन्यवाद.